संतोषून नृपणात वेतन केले बहुत, अश्वशाळे ठेवितो. भक्ष भोज षड्रस पात्रेन भीम देतो चौघा कारणे. अंतरी वर्तती एकपणे, बाहेर ओळख न देती.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
पवित्र आणि पावन अशी पांडव प्रतापाची कथा श्रीधर स्वामी सांगतायत. कथेचा भावार्थ असा आहे, भीमदादा सर्वाची भोजनाची सोय करतात का? ते आचार्य आहेत म्हणून करता जेवणाची सोय त्यांच्याकडे आहे. अंतरातली खून चौघाही भावाला, चौघ एक पाचही भाऊ एकमेकाला देतात, पण बाह्य दृष्टिकोनातून ओळख नसल्यासारखं दाखवतात. अशा प्रकारे त्या ठिकाणी अज्ञातवासामध्ये विराट राज्यामध्ये विराटाच्या घरी ते राहतायत.
ऐसे लोटले चार मास, विराट घरी बहु संतोष. एकदा मल्ल बहु बहुवस, देशोदेशीचे पातले.
असं चार महिने अज्ञातवास पांडवांनी आणि द्रौपदीने विराट राजाच्या नगरीमध्ये किंवा घरी काढलेला आहे. तर चार महिने झाल्यानंतर खूप मोठा आनंद पांडवांनी झालेला आहे. मग त्या विराट नगरीची काहीतरी जत्रा निमित्त अनेक राज्यातले मल्ल आले होते महाराज. महाराष्ट्रातले आले, कर्नाटकमधले आले,
पैलवान म्हणतात.
पहिला
तामिळनाडूमधले आले, गुजरातमधले आले, आंध्रामध्ये आले, आंध्रामधले आले, परदेशातून सुद्धा काही मल्ल आले महाराज.
अरे इथं इथं काय?
परदेशातून सुद्धा मल्ल आलेले आहेत. आणि मल्लाची पैलवानाची एक जत्रा भरलेली आहे, स्पर्धा त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये सर्वांनी भाग घेतलेला आहे.
त्यात मुख्य जिमुत मल्ल, तेने झोंबी घेवनी सकळ. सहस्त्र एक सबळ मल्ल जिंकिले विराट सभे.
विराट नगरीमध्ये मल्लाचा असणारा फड विराट राजानं त्या ठिकाणी भरवलेला आहे. पैलवानाचा असणारा फड भरवलेला आहे. जिमूत नावाचा एक मल्लय महाराज, जगकेसरी, भारत केसरी नाही जगकेसरी, त्याने एक हजार मल्लावर विजय मिळवलेला. किती मल्लावर? हजार पैलवानावर विजय मिळवलेला आहे. हजार पैलवान पाडले आणि जगकेसरीचं हे पदक त्या ठिकाणी त्या जिमूत नावाच्या मल्लानं भेटवलेलं आहे.
जिमुते मर्दिले सकळ मल्ल, राये बल्लभ बोलविला.
तो क्षण न लागता आला हाके भरिला मंडप.
अ जीमूत नावाच्या पैलवानानं सगळ्या पैलवानाला पाडलं महाराज, एकही पैलवान राहिलेला नाही. मग आपल्याच नगरामध्ये बल्लव नावाचा पैलवान राहिलेला आहे, म्हणून करता विराट राजानं बल्लव नावाच्या पैलवानाला बोलवलं, अर्थात भीम. भीमाला बोलवलं. भीम फडामध्ये आले, सिंहासारखी गर्जना केली महाराज. तो आवाज स्वर्गामध्ये गेला, पृथ्वीवर तर राहिलाच, पाताळामध्ये सुद्धा आवाज गेलेला आहे. आवाजा सरसर ते मैदान गाजवलेलं महाराज, जे काय मैदान होतं ते मैदान गाजवलं. अशा प्रकारे मोठ्यानं बल्लव नावाच्या मल्लानं आवाज केलेला आहे.
देखो निजिमुत वारण बल्लभ धावे पंचानन, हस्ते हस्त धरून झडती घेती परस्परे.
वा, कशा पद्धतीनं श्रीधर स्वामी सांगतायत, सिद्धांताला दृष्टांत देऊन सांगतायत, एखाद्या हत्तीला बघून सिंह जसं हत्तीवर झेप घ्यावावं आणि त्या पद्धतीनं जिमूत नावाच्या पैलवानावर बल्लव नावाच्या पैलवानानं झेप घेतलेली आहे. आणि आता जी काय पैलवानी डाव आहेत ते डावपेच एकमेकाला मारू लागलेले, एकमेकाला डाव देऊ लागलेले, एकमेकाच्या डावाची तोड करू लागलेले. ब बल्लव आणि जिमूत नावाचा पैलवान जे आहे त्या फडामध्ये कुस्ती खेळू लागलेले आहेत.
वर्मकळा दंडपिंडी सकळ, हाके गाजविती ब्रह्मांड गोळ, चार घटिका तुंबळ मल्लयुद्ध झाले.
अ त्या ठिकाणी एकमेकाच्या जे काही डावाच्या जी काही कला आहेत त्या डावाच्या कला एकमेकाला डाव मार, येणं डाव मारला तर त्याने डाव तोडायचा, अशी मल्लविद्या त्या ठिकाणी दाखवू लागलेले आहेत. हाके सरसी ब्रह्मांड गाजवू लागले भारत. हाक मारली, आरुळी मारली किंवा हाबूक मारले की सगळ्या त्या फडामध्ये तिचा आवाज निघायचा. असं चार घटकापर्यंत त्या ठिकाणी भीमाचं आणि जिमूत नावाच्या पैलवानाची असणारी कुस्ती झालेली आहे.
भीमे जिमुत चरणी धरिला, शतवेळा गरगरा भोंडिला, आपटुनी मारिला प्राणामुकला तत्काळ.
वा, प्राणामुकला तत्काळ.
काळ.
भीमान जिमूत नावाचा प्र पैलवान टंगडीला धरला महाराज, गर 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 फिरविला फिरविला तसाच आपटीला आणि आपटीला तसाच त्याचा प्राण गेला, प्राणगत केला आणि भीमानं मोठ्यानं गर्जना केलेली आहे.
त्या जिमूत पैलवानावर भीमानं जय मिळवलेला आहे.
संतोषुनी विराट रावो बल्लवासी देत बहुत गौरव.
आ
स्त्रिया विलोकिती सर्व बला त्या दूत तयाचे.
जिमूत नावाचा पैलवान धरला, गरगर फिरविला, आपटीला आणि त्याचा प्राण गेला. विराट राजाला खूप मोठा संतोष झाला, आनंद झाला आणि भारत केसरी म्हणून महाराज जो काय बल्लव आहे का, बल्लवाला पदवी भेटलेली आहे. विराट राजाला खूप मोठा आनंद झाला. जे अपेक्षित पाहिजे भीमाला, जे भीमाला जे अपेक्षित पाहिजे ते भीमाला भरपूर अशा प्रकारचं त्या ठिकाणी धन दिलेले. स्त्री पुरुषाला त्या ठिकाणी खूप मोठा आनंद झालेला आहे.
सिंह व्याघ्र भद्र जाती अनोनी बल्लवा पासी भिडवीती. त्यात आपटुनी आशिती मारुनी टाकी क्षण मात्रे.
अ जिमूत नावाचा पैलवान, ज्या पैलवानानं हजार पैलवान पाडले होते महाराज, त्या पैलवानाला गरगार फिरवून बल्लवानं आपटीलं, प्राणगत तो जिमूत झाला. म्हणून करता भीमाची परीक्षा बघण्यासाठी सिंह आणले, वाघ आणले, हत्ती आणले. सिंह आणला की शिव टंगडीला धरायचा भीमानं, गरगार फिरवायचा, आपटायचा. वाघा बी धरायचा, गरगार फिरवायचा, आपटायचा. आणि हत्तीला सुद्धा तसंच करायचा. हातीचा पाय धरणे, गरगार फिरविणे, आपटणे, प्राण गत करणे. अशा प्रकारे जो जो प्राणी भीमाच्या समोर आणला तो तो प्राणी भीमानं गरगार फिरून आपटीला आणि प्राणगत केलेले आहेत.
यावरी एकांती राव बैसत नारीचे नृत्य गायन समस्त. ब्रह्मडा कौशल्य दावीत विद्या कैसी शिकविली ते.
अ एक दिवशी कोणता तरी दिवस होता, राजे एकांतामध्ये बसलेले आणि एकांतामध्ये आता जो अर्जुन आहे का भरनाडाचा, ते नसताना वेश धरलेला आहे महाराज. आणि त्या भरनाडा त्यानं काय वेश धरला होता, राणीवासामध्ये जी काही कुमारिका आहेत, महिला आहेत, त्या महिलाला गायन नृत्य जी काही कला आहे त्या कलेचं शिक्षण देण्यासाठी भरनाडा म्हणून अर्जुन त्या ठिकाणी राहिला होता. मग सहा महिने होऊन गेलं, मग या भरनाडानं आपल्या कुमारीला किंवा महिला मंडळाला काय काय शिकविलं ते पाहण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी राजे एकांत बसले होते. आणि जी काय अर्जुनानं कला शिकवलेली होती भरनाडानं त्या ठिकाणी त्या दाखवीत होत्या आणि ते बघत असताना राजाला खूप मोठा आनंद होत होता.
लास्यानी तांडव दावी नृत्याचे भाव भाव गायन ऐकता पूर्व शक्र तटस्थ पै होय.
अहो ज्यावेळेस अर्जुनानं त्या असणाऱ्या कुमारिकाला शिकवलेलं होतं महाराज, नृत्य करू लागल्या, गायन करू लागल्या, नाचत असताना गायन काम करीत असतात, तालामध्ये स्व तालामध्ये नाचतात, स्वरामध्ये गातायत. ते गात असताना नाचत असताना इंद्रा ही इंद्रा अधिक तेहतीस कोटी देव बघून तटस्थ होतील महाराज. गंधर्व सुद्धा त्या ठिकाणी बघून तटस्थ झाले. एवढी कला अर्जुनानं त्या ठिकाणी कुमारिकेला शिकवलेली आहे.
राग उपराग भार्या सहित मूर्छा नाही शरीर कंपित. जे गायन ऐकता तटस्थ होय आणि शशिमृग.
अ राग उपराग भार्या रागासहित उपरागासहित भार्यासहित मूर्छाना आदी करून थरथरा जे काही अंग कापत त्या सर्व असणाऱ्या विद्या त्या ठिकाणी अर्जुनानं सर्व कुमारिकाला शिकवलेल्या होत्या आणि त्या सर्व कुमारिका त्या दाखवू लागलेल्या आहेत. चंद्र सूर्य आदी करून ते पाहून तटस्थ होऊ लागले अशा प्रकारे.
राय ऐकता तोषला फार ब्रह्मडा गौरविले अपार. वस्त्रे आणि अलंकार अवमोलली कधी दली पै.
अ राज राया त्या ठिकाणी ऐकण्यासाठी बसलेला होता. रायानं ऐकलं महाराज, स्वरामध्ये गायलेलं, तालामध्ये नाचलेलं, राग उपराग भार्या उपभार्या अशा प्रकारचे ऐकल्यानंतर राजाला खूप मोठा आनंद झाला. आनंदित राजे झालेले आहेत. ज्यानं शिकवलं, अर्जुनानं शिकवलंय महाराज त्या ठिकाणी, भरनडेनं शिकवलंय, म्हणून करता भरपूर अशा प्रकारचं धनद्रव्य अर्जुनाला त्या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे.
यावरी अश्वानोनी समस्त ग्रांथिक परीक्षा दावीत. पाहता सुरंगा मा पाहता सुरंग.
तुरंग.
यावरी अश्वानोनी समस्त ग्रांथिके परीक्षा दावीत. पाहता तुरंगमाचे नृत्य लोक तटस्थ झाले.
त्याच्यानंतर सहदेवाला घोड्याची विद्या येत होती महाराज. घोडे शिकवण्याची स सहदेवाला विद्या येत होती. ग्रंथिक नाव त्यानं बदलून घेतलेलं होतं. त्या सहदेवाचे त्या सहदेवाचे किंवा घोड्याला जी काही कला शिकवलेली आहे त्या ठिकाणी राजा गेला आणि घोडे असणारे मैदानामध्ये आणले. घोडे नाचवणे, हा बहात्तर नखरे महाराज घोड्याला असतात आणि ते तेवढे तीन तेवढे नखरे सहदेवानं घोड्याच्या अंगे पायी केलेले होते आणि सगळे नखरे किंवा ताल नाचवणे त्या ठिकाणी सहदेव ग्रंथिक तो नाचू लागलेला आहे. अनेक त्या ठिकाणी प्रजाजन बघण्यासाठी आलेले होते. ते बघितल्यानंतर खूप मोठा प्रजाजनाला आनंद वाटू लागलेला आहे, नवल वाटू लागला. अनेक गतीनं अनेक प्रकारानं घोडे नाचतायत, प्रजाजन बघतायत, प्रजाजनाला खूप मोठा आनंद होत आहे.
वन सोडोनी मागे तुरंग पळती वेगे, चक्राकार वाम सव्य भागे फेरिता दृष्टी ठरेना ती ठरेना.
फेरिता दृष्टी ठरेना. एकाएकी घोडा पळायचा महाराज, पळाल्यालाही कळत नस. एकाएकी महागारी यायचा, चौफेर असताना फिरायचा, गोल आकार फिरायचा. घोडा इथं का पळालाय, पळालाय का जागेवर आहे हेही कळत नव्हतं महाराज. वाऱ्याच्या वेगापेक्षाही जास्त घोडा पळायचा, चौफेर पळायचा, गोल आकाराचा पळायचा, सरळ पळायचा. अशा प्रकारची कला त्या ठिकाणी तो दा ग्रंथिक दाखवू लागलेला. अंत बघत असताना सर्व लोकाला आनंद होत आहे.
हे संतोषोनी भूपालक गौरविला तो ग्रंथिक, मल्ला खिल्लारांचे कौतुक तंती पाळे दाखविले.
अ असो अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ग्रंथिकनं घोड्याची असणारी जी काही कला आहे का, किती घोड्याला कला शिकवलेली आहे, घोडे कलेमध्ये किती तरबेज झालेले आहेत, तर ते ग्रंथिकनं त्या ठिकाणी सहदेवानं दाखवलेले आहेत. राजाला खूप मोठा.